सर, उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची एक जाहीर सभा होणार आहे, प्रचार सभा. काय वाटतं, कशा प्रकारची तयारी असणार आहे आणि कशा प्रकारे ही सभा पार पडेल?
सभेची तयारी तर उत्तमरित्या केलेली आहे. त्याच्यामध्ये 80 बाय 60चा मोठा स्टेज आहे, त्याला हँगर लावून कव्हर केलेलं आहे. त्याचबरोबर 70 ते 80 हजार खुर्च्या मांडण्यात येणार आहेत. मोबाईल टॉयलेटची व्यवस्था केलेली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे. इमर्जन्सी म्हणून आम्ही ॲम्ब्युलन्सची ठिकठिकाणी व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर हिंदुजासारख्या हॉस्पिटल जवळ हॉस्पिटल असल्यामुळे तिकडे काही बेड रिझर्व ठेवलेले इमर्जन्सीसाठी. त्या आणि गर्दी जी आहे ती गर्दी साधारण एक 1.25 ते 1.5 लाखाच्या घरात जाईल. त्यामुळे हे मैदान कमी पडेल म्हणून आम्ही आजूबाजूच्या गल्ल्यामध्ये जी गर्दी होणार आहे त्यासाठी ठिकठिकाणी स्क्रीन देखील लावतो आणि त्यामुळे ही सभा मोठ्या प्रमाणात होईल आणि न भूतो न भविष्यती अशी सभा होईल.
सर, इतक्या वर्षानंतर ठाकरे आणि मोदी आता एकत्र आपल्याला एका मंचावर दिसणार आहेत. काय वाटतं, लोकांचा प्रतिसाद कशा प्रकारे मिळेल या सभेला?
लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. एकतर मोदी साहेब आणि स्वतः राज ठाकरे साहेबांची Maharashtra त असणारी एक क्रेज जी म्हणता येईल किंवा आकर्षण म्हणता येईल खूप आहे, मोठ्या प्रमाणात दोघांचंही आहे आणि ते दोघंही एकत्र येत आहेत एका व्यासपीठावर, त्यामुळे उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. त्याचा फायदा गर्दीच्या रूपांतरात नक्कीच होईल.
सर, मनसेने बिनशर्त पाठिंबा देण्याआधीच आपण या मैदानासाठी एक मागणी केली होती. नेमकं आपल्याला आधीपासून कल्पना होती का काही युती होईल किंवा काय असं?
नाही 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 नाही, हा असा प्रोसेसचा भाग आहे. जेव्हा निवडणूक आयुक्त निवडणूक कार्यक्रम जाहीर करतो तेव्हा शिवाजी पार्कसारखं मध्यवर्ती मैदान जे आहे मुंबईतलं ते आपल्याला मिळावं ही प्रत्येक पक्षाची एक आग्रही मागणी असते. त्याप्रमाणे आमच्या पक्षाचा एक पक्ष म्हणून आम्ही तो अर्ज केला होता. निवडणुकीला पाठिंबा हा त्याच्यानंतर जरी दिला गेला असला तरी तो आता महायुतीसाठी म्हणून आम्ही ते मैदान आम्हाला मिळालेलंच आहे.
सर, काय वाटतं, किती लोकसंख्येने लोक उपस्थित असतील आणि कशा प्रकारे त्याचं
मी सांगितलं ना, एक 1.25 ते 1.5 लाखाच्या घरात लोक उपस्थित राहतील. मैदान तुडुंब भरून ओव्हरफ्लो होऊन आजूबाजूच्या गल्ल्या भरल्या जातील आणि त्यासाठी लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून स्क्रीन लावले.
सर, शेवटचा प्रश्न करतो. काल मोदींचा रोड शो झालं, अनेक टीका टिप्पणी झाल्या विरोधकांकडनं. उद्या राज ठाकरे आणि मोदी एकत्र असतील, काय वाटतं, त्याच्यानंतर पण असा काही इफेक्ट पडेल का लोकांना?
नाही बघा, एकतर ही महायुतीची सभा आहे, त्यामुळे महायुतीमध्ये जे काही घटक पक्ष आहेत त्या सर्व घटक पक्षाचे प्रमुख नेते हे व्यासपीठावर असणारच आहेत. जसं आघाडीचे प्रमुख नेते व्यासपीठावर असतात तसं महायुतीचेही असणार आहेत. त्यामुळे टीका ही प्रचार सभा आहे ना, ते प्रचार तर करायचा हक्क प्रत्येकाला आहे. विरोधकांना जसं आहे तसं सत्ताधाऱ्यांनाही आहे. टीका टिप्पणी हा निवडणुकीच्या काळातला एक रेग्युलर भाग आहे, त्यामुळे त्याच्याकडे फारसं गांभीर्याने लक्ष द्यायची आवश्यकता नाही. विरोधकांना मुद्देच उरलेले नाहीत, त्यामुळे असं काहीतरी गरज नसताना ज्या गोष्टीची आपण काय म्हणतो एखादी प्रसिद्धी हवी म्हणून आपण कुठलीही गोष्ट उचलतो आणि त्याच्यावर बोलतो, याचाच अर्थ त्यांच्याकडे मुद्दे राहिलेले नाहीत.
Thank you.